युवा नेते माननीय मन्सूरभाई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर राहणारे आणि युवा नेतृत्व म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे माननीय मन्सूरभाई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत पार पडणार आहे. यासाठी ठिकाण 50 फुटी रोड, मिलन गादी कारखाना शेजारी, सांगली असे निश्चित करण्यात आले आहे. या शिबिरात सहभागी होणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला आकर्षक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या उपक्रमासाठी माजी नगरसेविका नसीमा नाईक, सामाजिक कार्यकर्ते रज्जाकभाई नाईक तसेच समस्त प्रभाग क्रमांक 18 मधील मित्रपरिवार यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. युवा नेते मन्सूरभाई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेला हा सामाजिक उपक्रम सांगली शहरातील नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.